नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. रागरंग डॉट कॉम या यूट्यूब वाहिनीवर आपलं सहर्ष स्वागत आहे. सांगली जिल्हा परिषदेची आणि सांगली जिल्ह्यातल्या पंचायत समित्यांची निवडणूक लवकरच होणार आहे. त्याआधी नगरपालिका आणि नगरपंचायती यांच्याही निवडणुका व्हायची अधिक शक्यता आहे. कदाचित नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुकांची घोषणा उद्घोषणा लवकरच होईल असं स म्हटलं जातं आहे. त्याच्यानंतर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका होतील. पण सगळ्यांचं अधिक लक्ष आहे ते नगरपालिकेकडं आहेच, नगरपंचायतीच्या निवडणुकीकडं आहेच, पण त्यापेक्षा सुद्धा जिल्हा परिषदेकडं अधिक लक्ष आहे. याचं कारण असं आहे की जिल्हा परिषद हा जिल्हा परिषदेचे जे वेगवेगळे गट असतात आणि जिल्हा परिषदेची निवडणूक असती ती भावी नेते घडवणारी निवडणूक असती, भावी आमदार घडवणारी निवडणूक असती. त्यामुळं या निवडणुकीकडं जे महत्त्वाकांक्षी नेते असतात, युवक नेते असतात, त्यांचं खूप अतिशय बारकाईनं लक्ष असतं. तासगाव आणि कवठेमहांकाळ या तालुक्यामध्ये तर अशी एक वेगळीच राजकीय परिस्थिती निर्माण झालेली आहे. याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं आहे की तासगाव तालुक्यामध्ये एकूण सहा वि जिल्हा परिषदेचे गट आहेत, आपल्याला माहीत आहे. त्या सहापैकी पाच गट हे खुल्या जागासाठी ओपन आहेत, खुले आहेत, ओपन आहेत आणि त्यामुळं प्रचंड स्पर्धा तासगाव तालुक्यामध्ये सध्या सुरू झालेली आहे. ही ग एकीकडं आणि ते गावं अशी आहेत म्हणजे विसापूर आहे, मांजर्डे आहे, येळावी आहे, चिंचणी आहे, असे अनेक गट आहेत की ज्या ठिकाणी ही गावं सगळी मोठी आहेत आणि अत्यंत मणेराजुरी आहे, अत्यंत मातब्बर असे कार्यकर्ते, तरुण कार्यकर्ते किंवा अनुभव असलेले कार्यकर्ते त्या प्रत्येक गावामध्ये आहेत, त्या म गटामध्ये आहेत आणि ते सगळे इच्छुक आहेत. प्रामुख्यानं राष्ट्रवादी काँग्रेस जी आहे म्हणजे शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस यांच्याकडं या ठिकाणी अनेक इच्छुकांनी मागणी केलेली आहे. कारण ह्यातला काही भाग जो आहे तो खानापूर आटपाडी मतदारसंघात येतो विधानसभेच्या आणि काही भाग हा याच्यामध्ये येतो, कवठेमहांकाळ तासगाव विधानसभा मतदारसंघात येतो. तर त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेसची पुण्यामध्ये एक नुकतीच बैठक झाली, आढावा बैठक झाली. ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या अध्यक्षतेखाली आणि त्यांच्या उपस्थितीत ही बैठक झाली. त्या बैठकीमध्ये प्रत्येक जिल्हावार आणि तालुकावार सुद्धा आढावा घेण्यात आला आपल्या आपल्या राजकीय शक्तीचा. त्यावेळेला तासगाव कवठेमहांकाळ या विधानसभा मतदारसंघातून प्रामुख्यानं आमदार रोहित पाटील जे युवा नेते आहेत त्यांनी प्रतिनिधित्व केलं आणि त्यांनी आपली सगळी बाजू त्यामध्ये मांडली. ते अतिशय प्रभावी स्वतः वक्ते आहेत, उत्तम युक्तिवाद करतात, त्यांनी व्यवस्थितपणे सगळी मांडणी केली.
आणि एकूणच असा सगळा सूर होता या तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघातल्या सर्व राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांचा की आपण कोण कोणत्याही परिस्थितीत या निवडणुकीमध्ये कुणाशीही आघाडी करू नये, आघाडीची गरजच नाही. याचं कारण असं आहे की दोन हजार सतरामध्ये जी जिल्हा परिषदेची पंचायत समितीची निवडणूक झालेली होती त्यावेळेला या त्या निवडणुकीमध्ये सुद्धा आपण एकतर्फी विजय मिळवलेला होता. म्हणजे एकूण दहा जागांपैकी आठ जागांवरती आपण त्यावेळेला जिल्हा परिषदेच्या विजय मिळवला होता आणि कवठेमहांकाळ आणि तासगाव या दोन्ही पंचायत समितीमध्ये राष्ट्रवादीनं विजय मिळवलेला होता. त्यामुळे कुणाशी इथं तडजोड करायची गरज नाही. रोहित पाटील यांच्या एकट्याच्या नेतृत्वाखाली आपण निवडणुका लढवूया. आणि सध्या तर परिस्थिती अत्यंत अनुकूल झालेली आहे ह्या मतदारसंघामध्ये. याचं कारण असं सगळ्यात महत्त्वाचं आहे, माजी खासदार संजय काका पाटील यांनी आता विकास आघाडी स्थापन केलेली आहे. ते आता अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सुद्धा राहिलेले नाही आहेत आणि भारतीय जनता पक्षाने त्यांना प्रवेश दिलेला नाही, त्यामुळे त्यांनी विकास आघाडी स्थापन केली आहे. त्यामुळं त्यांचा गट सुद्धा आता दुभंगलेला आहे, कारण भारतीय जनता पक्षामध्ये त्यामुळं फूट पडलेली आहे. त्यामुळं अत्यंत अनुकूल परिस्थिती आहे. तासगाव तालुक्यात तर सर्वात जास्त अनुकूल परिस्थिती आहे. या सगळ्या परिस्थितीमध्ये आपण कुणाशी म्हणजे विकास आघाडीबरोबर किंवा आणखी कुणाशी तडजोड करावी, काँग्रेसबरोबर तडजोड करावी या मनस्थितीत सुद्धा कार्यकर्ते नाहीत असा एकूण सूर पुण्याच्या बैठकीत व्यक्त झाला असं कळतंय. अर्थात शेवटी राजकारणामध्ये कसं असतं की सगळ्याच गोष्टी काही स्थानिक गोष्टीवरती अवलंबून नसतात, काही राज्य पातळीवर निर्णय घ्यावे लागतात, काही जिल्हा पातळीवर निर्णय घ्यावे लागतात. आता त्या मतदारसंघामध्ये म्हणजे तासगाव कवठेमहांकाळमध्ये खासदार विशाल पाटील यांची ताकद आहे आणि त्यांच्याकडूनही काही जागांची मागणी होण्याची शक्यता आहे किंबहुना झालेली आहे. उदाहरणार्थ येळावीसारखं गाव आहे, हे मोठं गाव आहे आणि परंपरागत तिथं लोकनेते वसंतराव दादा पाटील आणि त्यांच्यानंतर प्रकाश बापू पाटील या सगळ्यांचं तिथं एक प्रकारचं तिथं प्रभाव राहिलेला आहे. आणि त्या ठिकाणी अमित पाटील जे युवा नेते आहेत आणि विशाल पाटील यांचे अत्यंत जवळचे सहकारी आहेत, त्यांनी तिथं निवडणूक लढवण्याची मागणी केलेली आहे. राष्ट्रवादीमधून सुद्धा त्यांच्याच घराण्यातले काही लोक इच्छुक आहेत, तिथेही निवडणूक लढवायला इच्छुक आहेत. राजापूरमधले काही इच्छुक आहेत, राष्ट्रवादीकडनं इच्छुक आहेत. तर अशी सगळीकडं विसापूरमध्ये आहे, तीच मणेराजुरीमध्ये परिस्थिती आहे, तीच मांजर्डेमध्ये परिस्थिती आहे, चिंचणीमध्ये तर अनेक जण मैदानात उतरणार आहेत. खुद्द संजय काका पाटील माजी खासदार यांचे चिरंजीव प्रभाकर पाटील यांनाच मैदानात उतरावं अशी त्यांच्या सगळ्या समर्थकांची आणि कार्यकर्त्यांची मागणी आहे. त्या सगळ्या पार्श्वभूमीवरती आपण आता कुणाशी तडजोड करायची आणि पुन्हा पुढच्या भावी काळामध्ये म्हणजे आता येळावी, चिंचणी हे सगळे जे मणेराजुरी हे जे सगळी गट आहेत हे तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघात येतात. म्हणजे आपण तडजोड करायची आणि पुन्हा विधानसभेला नवीन स्पर्धक तयार करायचा त्यापेक्षा आत्ता आपण काय आत्ताच लढाई आपण स्वतंत्रपणे करूया, बघू विधानसभेच्या वेळेला काय होईल ते होईल, असा एकूण सूर रोहित पाटील यांच्या समर्थकांमधून व्यक्त होतोय. पाहूया नेमकं काय होतंय ते. आज आपल्याला नेमकं काही सांगता येत नाही, पण तासगाव आणि कवठेमहांकाळ या दोन्ही ठिकाणी अतिशय चुरशीची अशी परिस्थिती आहे, राजकीय अभूतपूर्व अशी परिस्थिती या दोन्ही तालुक्यात निर्माण झालेली आहे. तासगाव नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा रोहित पाटील यांच्या समर्थकांचं म्हणणं असं आहे की आपण एक स्वतः स्वबळावर निवडणूक लढवूया, भारतीय जनता पक्षामध्ये फूट पडलेली आहे. आता हे जरी खरं असलं तरी भारतीय जनता पक्षानं नव्यानं पुन्हा संपूर्ण मतदारसंघामध्ये आणि ता-, तासगाव तालुक्यामध्ये आणि कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये स्वतंत्रपणे बांधणी सुरू केलेली आहे. त्यामध्ये स्वतः ॲडव्होकेट स्वप्नील पाटील जे भारतीय जनता पक्षाचे तालुका अध्यक्ष आहेत त्यांनी पूर्णपणे लक्ष घातलेलं आहे. इकडं संदीप गिड्डे जे किसान मोर्चाचे नेते आहेत त्यांनी पूर्णपणे कवठेमहांकाळ तालुक्यातून लक्ष घातलंय. आमदार गोपीचंद पडळकर यांचं या संपूर्ण मतदारसंघामध्ये लक्ष आहे, त्यांचेही त्या भागामध्ये दौरे होणार आहेत. त्यामुळे भारतीय जनता पक्ष सुद्धा स्वतः स्वबळावरती लढाई करायची, हे राजकीय लढाई यावेळची करायची अशा तयारीमध्ये आहे. पण एकूण सगळं पाहिलं तर तासगाव तालुक्यामध्ये जोरदारपणे घमासान होणार, राजकीय घमासान होणार आहे अशी एकूण दिसते. खरी रणधुमाळी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती आणि नगरपालिका निवडणुकी, कवठेमहांकाळ नगरपालिका सुद्धा महत्वाची आहे. गेल्या वेळेला सुद्धा तसं चांगलं यश रोहित पाटील यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादीनं मिळवलेलं आहे, त्यामुळे तिथेही आपण स्वबळावरच लढूया अशी एकूण रोहित पाटील यांच्या गटाची मागणी आहे. कारण आज जरी आपण कुणाला मदत केली, काही मित्रपक्ष म्हणून काही जवळ आले, काही भाजपमधनं फुटून काही बाहेर गेले, ते आपल्या जवळ आले तरी सुद्धा त्यांना मदत करणं म्हणजे उद्या विधानसभेला नवा स्पर्धक निर्माण करणं आहे. त्यामुळे आत्ताच आपण सावध होऊन आपली ताकद आजमावूया, आपली ताकद शाबूत ठेवूया असा एकूण सूर रोहित पाटील म्हणजेच राष्ट्रवादीच्या गटातून व्यक्त होतोय. पण खरी रणधुमाळी ही तासगाव आणि कवठेमहांकाळ या विधानसभा मतदारसंघात होणार आहे. तासगाव नगरपालिकेसाठी सुद्धा जोरदार लढत तिथं अपेक्षित आहे, तशीच लढत कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये सुद्धा अपेक्षित आहे. आता या सगळ्यामध्ये अजितराव घोरपडे सरकार, माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार नेमकं काय करणार ह्यावर सुद्धा बरंचसं कवठेमहांकाळचं गणित एकूण अवलंबून आहे. ते संजय काकांच्या विकास आघाडीला मदत करणार का रोहित पाटलांच्या आघाडीला म्हणजे रोहित पाटलांच्या राष्ट्रवादीला मदत करणार, कारण ते सध्या अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहेत. पाहूया काय होतं ते. सरकारने अजून तरी काय आपली भूमिका जाहीर केलेली नाही, ते जेव्हा जाहीर करतील त्यावेळेला खरं हे दिसेल. विशाल पाटील नेमके कोणाकडे राहणार, विशाल पाटलांच्या मागणीप्रमाणे जर काही जागा मिळाल्या त्यांना तालुक तासगाव तालुक्यामध्ये आणि कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये, त्यांचेही कार्यकर्ते आहेत, त्यांचेही समर्थक आहेत, तर पुन्हा एकदा त्याच्यामध्ये थोडीशी वाटणी राष्ट्रवादीमध्ये होऊ शकते.
संजय काकांच्या बरोबर जर समजा तडजोड झालीच त्यांच्या विकास आघाडीबरोबर तर त्यांना एक दोन तीन जागा द्याव्या लागतील आणि मग रोहित पाटील यांच्या समर्थकांची फार मोठी कोंडी होईल अशी एकूण एकूण चित्र आहे. त्यांचं म्हणणं असं आहे, कधी नव्हे ते आपल्याला तासगाव तालुक्यात पाच जागा मिळालेल्या आहेत, तर आत्ता आपण सगळ्या कार्यकर्त्यांना संधी देऊया. कार्यकर्त्यांची ही निवडणूक आहे, कार्यकर्त्यांवर अन्याय होता कामा नये. तर कुणाशी तडजोड करण्यामध्ये, कुणाशी आघाडी करण्यामध्ये आपलं नुकसान व्हायची शक्यता आहे. पाहूया नेमकं काय होतंय. वेगवेगळ्या बातम्या तासगाव आणि कवठेमहांकाळ मतदारसंघातून येत असतात. काही जण म्हणतात राष्ट्रवादीबरोबर ऑलरेडी विकास आघाडीची युती झालेली आहे. स्वप्नील पाटील जे ॲडव्होकेट आहेत भाजपचे नेते, त्यांनी तर असं सांगितले सेटलमेंटचंच राजकारण सतत चालू आहे. बघूया आता ह्या वेळेला कसलं राजकारण होतंय या निवडणुकीमध्ये नगरपालिकेच्या आणि जिल्हा परिषदेच्या. त्यावेळेला आपल्याला खरं चित्र स्पष्ट होईल. आमचं हे रागरंग डॉट कॉम ही जी यूट्यूब वाहिनी आहे ही आपण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.